नमस्कार मी प्राजक्ता सत्पाळ विजयपार्ले इथे मानसी कदम मॅडम ना समर्थ सक्सेस तो, सब, स, सक्सेस ऑर्थो आणि प्लस विटामॅन्स हे मी लिहिलं होतं तर त्यांच्या की त्यांना काय त्रास होता आणि त्यांना रिझल्ट किती दिवसात आला ते आता सांगू मॅडम बरं कोणी सांग नमस्कार मी मानसी मोहन कदम विजयपार्ले इथे राहते मला पाच वर्षापासून पीपीचा त्रास होता पदुषाचा त्रास होता त्यानंतर शुगर माझा वाढला शुगर माझा फ्रोझन शोल्डर झाला त्यामुळे मला झोप येत नव्हती म्हणजे केस पण करत होते आणि गुडघेदुखी सुरू झाली गुडघ्यात आला भरपूर औषधं गेली खूप ठिकाणी गेली पण त्यांनी काही विशेष फरक असा काहीच नव्हता सतत रंगदुखी तर होतच होती आणि फ्रोझन शोल्डर मला रात्रीमुळे मला नातेशिवाय बिलकुल झोप नाही यायची पण या प्राजक्ता मॅडमने मला हे प्रोडक्ट दिलं ते मी वापरलं पंधरा दिवसाच्या घेतलं मी मला सात दिवसात मला त्याचा चांगला रिझल्ट भेटला मी खरच सांगेन सगळ्यांना की तुम्ही एकदा युज करून बघा तुम्हाला जर उद्या नक्की चांगलं मिळेल घेतलं तुम्हाला पंधरा दिवसामध्ये फरक जाणवला असं वाटतं की पुढे तुम्ही कंटिन्यू औषध करणार आहे का हो नक्कीच मी औषध चालूच ठेवणार आहे माझा त्रास पूर्णपणे झालीपर्यंत ठीक आहे आणि मग लोकांना तुम्ही काय संदेश द्या त्याच्याबद्दल मी सांगेन की खरंच तुम्ही एकदा औषधे ट्राय करा याचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि त्याचा काही साईड इफेक्ट पण नाही तुम्हाला खरंच जाऊ तुम्ही खरंच एकदा ट्राय करा ठीक आहे थँक्यू मॅडम थँक्यू थँक्यू बस